नमस्कार. उजनी धरणाच्या पाणीसाठ्याची सध्याची अपडेट काय आहे ते या व्हिडिओमधून तुम्हाला पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आपण पाहतोय की गेल्या तीन दिवसापासून सर्वांसाठी महत्त्वाचं असणारं या उजनी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग येतोय आणि त्यामुळे उजनी धरणाची पाणीसाठ्याची पातळी जी आहे ती फार झपाट्याने वाढते. आपण काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये देखील हे सांगितलं होतं की उद्या सकाळपर्यंत उजनी धरणात दौंड बंधाऱ्यातून येणारा फ्लो जो आहे तो दीड लाखापर्यंत जाईल आणि उजनी धरणाची पाणी पातळी जी आहे ही अतिशय झपाट्याने वाढेल. अगदी त्याप्रमाणे आज शुक्रवारी सव्वीस जुलै रोजी सकाळी सहा वाजताच्या शासकीय आकडेवारीनुसार उजनी धरणात दौंड बंधाऱ्यामधून एक लाख चव्वेचाळीस हजार क्युसेक्सचा विसर्ग येतोय. निश्चित शेतकऱ्यांसाठी ही आनंददायी बातमी आहे, कारण गेल्या अनेक दिवसापासून उजनी धरण जे आहे ते कधी भरेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. शेतकऱ्यांना त्याची चिंता होती, कारण याच उजनी धरणावरती शेतकऱ्याचा प्रपंचाचा गाडा अवलंबून आहे. कारण उजनी खाली गेली तर प्रपंच देखील खाली जातो, कारण पाणी हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं आणि कितीतरी हेक्टर शेती या पाण्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्याला उजनी धरण हे त्याचा आत्मा आहे आणि ते कधी भरेल याची ओढ असते. अगदीच उजनी धरण जे आहे त्याची वाटचाल सध्या जी आहे ती शंभरीच्या दृष्टीने चालू आहे असं म्हणावं लागेल. कारण मागं पाठीमागील जर आपण स्थिती पाहिली तर उजनी धरण हे साठ टक्के मायनसला गेलं होतं, म्हणजे शेकडो वर्षाचा इतिहास उजनीनं मोडीत काढला होता. आत्ताची परिस्थिती जर आपण बघितली तर उजनीमध्ये सध्या एक लाख चव्वेचाळीस हजार क्युसेक्सचा विसर्ग जो आहे तो भीमा खोऱ्यातून येतोय. खडकवासलामधून पाणी सोडण्यात आलेलं आहे. यासोबतच इतर धरणं जे आहेत त्यातून देखील पाणी सोडण्यात आलं आहे आणि हा मोठा विसर्ग जो आहे तो उजनी धरणात येतोय. सकाळी दहा वाजेपर्यंत उजनी धरण जे आहे ते प्लसमध्ये येण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण उजनीत सध्या बासष्ट पूर्णांक एकवीस टी एम सी इतका पाणीसाठा झालेला आहे. उजनीचा मृतसाठा जर आपण बघितला मायनस लेवल तर ती त्रेसष्ट टी एम सीची आहे आणि उजनीत आत्ताच्या घडीला बासष्ट पूर्णांक एकवीस टी एम सी पाणीसाठा आहे, म्हणजे केवळ दीड टी एम सी पाण्याची उजनीला प्लसमध्ये येण्यासाठी आवश्यकता आहे. पाठीमागील एक जुलैपासून उजनीची स्थिती काय राहिली, आज आपण चर्चा करतोय सव्वीस जुलैला. एक जुलै ते सव्वीस जुलै या सव्वीस दिवसात उजनीची स्थिती काय राहिली, उजनीमध्ये किती पाणी आलं किंवा किती पाणीसाठा वाढला याचा जर आपण एकंदरीत अभ्यास केला दिवसावाईज तर सव्वीस दिवसात तब्बल वीस टी एम सीपेक्षा अधिक पाणीसाठा उजनी धरणाच्या या पाण्यात पाणी पाणलोट क्षेत्रामध्ये भीमा नदी पात्रात वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीतच सकाळी दहा ते अकरापर्यंत हे उजनी धरण जे आहे ते मायनसमधून प्लसमध्ये येईल, म्हणजे उजनी धरणामध्ये त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा होईल.
त्यानंतर उजनी धरण शंभर टक्के भरण्यासाठी म्हणजेच एकशे सतरा टी एम सीचा टप्पा गाठण्यासाठी आपल्याला चोपन्न टी एम सी पाण्याची आवश्यकता असणार आहे. आजची परिस्थिती जर पाहिली तर सध्या दीड लाखाच्या आसपासचा फ्लो जो आपण म्हणू दौंड बंधाऱ्यातून उजनीत येतोय, भीमा नदी पात्रात येतोय. यामध्ये काही तासात वाढ होऊन तो एक लाख सत्तर ते एक लाख ऐंशी हजार म्हणजे पावणे दोन लाख प्लस असा होईल असा अंदाज शासनाने, शासकीय यंत्रणेने काल रात्रीच व्यक्त केलेला आहे. तो अंदाज तंतोतंत खरा ठरतोय. आपल्याला जी माहिती मिळाली होती त्या माहितीप्रमाणे आज पहाटे उजनीत येणारा फ्लो जो आहे तो दीड लाखाच्या आसपास होईल असं सांगण्यात आलं होतं. अगदी त्याप्रमाणे आज सकाळच्या सहाच्या आकडेवारीनुसार हा फ्लो दीड लाखाच्या आसपासचा आहे आणि यामध्ये आता पुढे वाढ होईल आणि तो एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजार किंबहुना त्याही पेक्षा पुढे जाऊ शकतो. भीमा खोऱ्यात पश्चिम घाटमाथ्यावर जर पावसाची परिस्थिती अशीच राहिली, वरची धरणं जी ओव्हरफ्लो होत आहेत त्यातून पाणी सोडलं जात आहे, ती जर परिस्थिती अशीच राहिली आणि हा लाख दीड लाखाचा जो फ्लो आहे तो असाच राहिला तर पुढील दहा बारा दिवसात उजनी धरण हे नव्वद टी एम सीपेक्षा अधिकची पातळी गाठू शकतं आणि ही शेतकऱ्यांसाठी खूप आनंददायी बाब आहे. कारण या उजनी धरणावर सोलापूर जिल्हा असेल, पुणे असेल, नगर असेल, यातील बहुतांश औद्योगिक वसाहत, शेती, पिण्याच्या पाण्याच्या योजना या सर्व गोष्टी उजनीवरती अवलंबून आहेत. त्यामुळे उजनी भरणं हे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे.